केगाव ते हत्तूर बायपास रस्त्यावर नंदूर फाटा येथे भरधाव वेगातील मालट्रकने धडक दिल्याने दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. या अपघातानंतर संतप्त ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केल्याने 5 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. संजय पंडित जवळकोटे, वय 54, राहणार वांगी, तालुका दक्षिण सोलापूर असे मरण पावलेल्या इसमाचे नाव आहे. जवळकोटे हे शुक्रवारी दुपारी 4:30च्या सुमारास वांगी येथून सोलापूरकडे स्वतःच्या दुचाकीवरून येत होते. नंदूर फाटा येथे आल्यानंतर केगावकडून हत्तूरच्या दिशेने जाणाऱ्या भारत बेन्झ ट्रक HR 38 AE 0518 याने त्यांना जोरदार धडक दिली. त्यात ते गंभीर जखमी झाल्याने त्यांना बेशुद्ध अवस्थेत भाऊ संदीप जवळकोटे यांनी शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. केगाव हत्तूर बायपास रस्त्यावर वारंवार होणाऱ्या या अपघातांच्या घटनांमुळे नागरिक चांगले संतापले होते. त्यांनी अचानक रास्ता रोको आंदोलन केले. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला 5 किलोमीटर अंतरापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. या रस्त्यावर सतत अपघात होत असल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात येत आहे. काही दिवसांपूर्वीच या परिसरात शेळ्या राखणाऱ्या एका मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यापूर्वी स्कूल बसमधून पडल्याने विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या घटना ताज्या असतानाच शुक्रवारी पुन्हा अपघातामुळे एकाचा बळी गेला.